मुरबाड तालुक्यातील सामाजिक कार्यकर्ते आणि लोकमित्र रमेश हिंदुराव सर यांच्या सौजन्याने मुरबाड तालुक्यातील विविध हायस्कूल व प्राथमिक शाळा यामध्ये गरजू आणि गरीब विद्यार्थ्यांना वाटप करण्यात आल्या. या कार्यक्रमाची सुरुवात 15 जून रोजी दहीगाव विद्यालय येथे करण्यात आली. डोंगरन्हावे विद्यालय व प्राथमिक शाळा, सह्याद्री विद्यालय नारिवली, वीर हुतात्मा भाई कोतवाल विद्यालय म्हसा, आदर्श विद्यालय तुळई, जांभुर्डे प्राथमिक शाळा, दहीगाव प्राथमिक शाळा, पाटगाव बाटलीचीवाडी शाळा, आगाशी प्राथमिक शाळा, चिरड प्राथमिक शाळा, म्हसा प्राथमिक शाळा या शाळांतील गरजू गरीब विद्यार्थ्यांना वह्या वाटप करण्यात आल्या. 5 हायस्कूलमध्ये सन 2024मध्ये SSC परीक्षेमध्ये प्रथम, द्वितीय आणि तृतीय आलेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार यावेळी करण्यात आला. यावेळी तुळई येथील मुख्याध्यापक चौधरी सर, नारिवलेचे मुख्याध्यापक व शिक्षक आणि उल्हासभाऊ बांगर, परशुराम शेठ भोईर, विष्णू चौधरी, बाळू हरड, रमेश कुर्ले, विनायक ढमणे, रवींद्र हिंदुराव, लक्ष्मण हिंदुराव, तानाजी हिंदुराव, बाळा घरत, सरपंच रेश्मा घरत, तानाजी बिराडे आदी मान्यवर यावेळी वेगवेगळ्या शाळांमध्ये उपस्थित होते. या स्तुत्य उपक्रमाबद्दल उल्हासभाऊ बांगर, परशुराम भोईर यांनी लोकमित्र रमेश हिंदुराव यांचे अभिनंदन केले. शाळेच्या पहिल्याच दिवशी वह्या वाटप हा लोकमित्र रमेश हिंदुराव यांचा उपक्रम अत्यंत चांगला असून ते लोकांना सर्व स्तरावर मदत करत असतात, म्हणून ते लोकमित्र आहेत, असे यावेळी उल्हासभाऊ बांगर यांनी सांगितले. सध्या पृथ्वीचे तापमान 45 अंशावर गेले असून भविष्यात आपल्याला हे तापमान रोखायचं असेल तर प्रत्येक विद्यार्थ्याने कमीत कमी आंबा आणि जांभूळ, फणस यापैकी 4 झाडे आपल्या शेताच्या बांधावर लावून भविष्यात पर्यावरणाची होणारी हानी टाळावी, असे आवाहन विविध शाळांमध्ये सर्व विद्यार्थ्यांना लोकमित्र रमेश हिंदुराव यांनी केले. Video reporter Bharat Dalvi, KTV news, Murbad.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 9833235011. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल IDवर देखील संपर्क करता येईल.